आमगाव येथील पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांची पुणे या ठिकाणी बदली झाल्यामुळे त्या ठिकाणी वर्धा येथील पोलीस निरीक्षक तिरुपती राणे हे रुजू झाले असून त्यांनी आपला आमगाव पोलीस निरीक्षक म्हणून पदभार स्वीकारला आहे.
यावेळी पोलीस पाटील संघटनेच्या वतीने नवनियुक्त पोलीस निरीक्षक राणे यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. अभिनंदन करतेवेळी MAHARASHTRA गाव कामगार पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष नर्मदा चुटे, तालुका अध्यक्ष सुरेश कोरे, पोलीस पाटील किशोर दोनोडे, गोवर्धन रहिले, झनकलाल ब्राह्मणकर, अशोक भंडारकर, सुलोचना बेहेकार, देवेश्वरी पारधी, खेमेश्वरी बोळणे, चंद्रकला हरिनखेडे तसेच इतर पोलीस पाटील आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.